नमस्कार, दक्षता किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण नेहमीच मसाले भात, खिचडी भात खात असतो, तर आपण आज खान्देशी खिचडी भात कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा बनवायलाही सोपा आहे, तर आपण लगेचच बनवूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपला चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आता हा भात बनवण्यासाठी आपण एक वाटी हे लांब तांदूळ घेतलं आहे. याऐवजी तुम्ही जे तांदूळ वापरत असाल ते घेतलं तरी देखील चालेल. एक वाटी तांदळासाठी आपण अर्धा वाटी तूर डाळ घेतली. तुम्ही जितकं तांदूळ घेतलेलं असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये ही डाळ घ्यायची. आता हे दोन्हीही आपण व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेऊ. हे धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण हे बुडेल इतकं पाणी टाकून घेतोय. आता हे साधारण 15 ते 20 मिनटं आपण पाण्यात भिजू देऊ. आता यात टाकण्यासाठी आपण 2 मीडियम आकाराचे कांदे हे अशा प्रकारे उभे कट करून घेतले. त्याचबरोबर एक मोठा बटाटा देखील अशा प्रकारे कट करून घेतलाय. एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता, त्याचबरोबर 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या आकारात कट करून घेतल्या. आता आपण हा भात कुकरमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. जिरे मस्त असे तडतडल्यानंतर यात आपण कट करून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ताही टाकून घेतोय. आता हे थोड्या वेळ परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण आवडीनुसार शेंगदाणे टाकून घेतोय. तुम्हाला जितके जास्त किंवा कमी हे आवडत असतील त्यानुसार शेंगदाणे तुम्ही टाका. एक चमचा यात आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली, यामुळे छान अशी चव येते. यात पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तुमची लाल तिखट जितकी जास्त किंवा कमी तिखट असेल त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त टाका. यात एक चमचा किचन किंग मसालाही टाकलाय, त्याचबरोबर गरम मसालाही टाकून घेतलाय. तुम्ही याऐवजी फक्त काळा मसाला किंवा गरम मसाला यामध्ये टाकला तरी देखील चालेल. पाव चमचा हिंगही यात टाकला. आता हे तेलामध्ये मिक्स करून घेऊया.
कट करून घेतलेली कोथिंबीर, टोमॅटो आणि बटाटा हे देखील आता यामध्ये टाकून घेतलं. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊ. हे थोड्या वेळ परतवून घेतल्यानंतर आपण जे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले आहेत त्यातील पाणी निथळून यामध्ये हे डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचे. या मसाल्यांमध्ये हे मस्त असे मिक्स करून घेऊया. यामुळे अजून छान अशी चव येते या भाताला. यात आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतोय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. यामुळेही छान चव येते. आता हे डाळ आणि तांदूळ देखील या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन थोडेसे परतले गेले की यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. पाणी हे तुमचा भात जितका असेल त्यानुसार कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये टाका. यामध्ये थोडंसं किसून घेतलेलं खोबरं देखील टाकून घेतोय. हे देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. याला थोडीशी उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम मीडियम करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत या भाताला शिजू देऊ. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर वाफ काढून घेतली आणि झाकणही उघडून घेतलं. वाव, काय मस्त असा झालाय आपला हा भात. बघताच तोंडाला पाणी येईल अशी आपली ही मस्त खान्देशी खिचडी बनवून तयार आहे. आता ही मस्त अशी गरमागरम खिचडी सर्व करायला घेऊया. यासोबत तोंडी लावायला कांदा आणि लिंबू घ्यायचा. आवडीनुसार यावरून तुम्ही कोथिंबीरही टाकून घेऊ शकता. तर मग ही अशा पद्धतीची खान्देशी खिचडी तुम्हीही नक्की बनवून बघा. आपली ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज अगदी फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपला DAKSHATA KITCHEN YouTube channel अवश्य सबस्क्राईब करा.